श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे 4 जून जो दिवस आहे तर तो अत्यंत शुभ असा दिवस आहे. अत्यंत दुर्मिळ योग या दिवशी जुळून येत आहेत. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग सुद्धा आहे. त्याप्रमाणेच या दिवशी भौम प्रदोष आणि शिवरात्री सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमच्या कोणत्याही ज्या मनोकामना आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता या दिवशी भौम प्रदोष आलेला आहे. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन्ही पक्षामध्ये जेव्हा त्रयोदशी तिथी येते त्या दिवसाला प्रदोष म्हणतात आणि हाच प्रदोष जर मंगळवारी आला तर त्याला भौम प्रदोष म्हटले जाते. ज्याप्रमाणे असा प्रदोष जर सोमवारी आला तर त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं, शनिवारी आला तर शनिप्रदोष म्हटलं जातं आणि रविवारी आल्यास रविप्रदोष म्हटलं जातं. त्याचप्रमाणे हा प्रदोष जेव्हा मंगळवारी येतो तर त्याला भौमप्रदोष असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी प्रदोष व्रताचे आचरण करून सायंकाळी केलेले शिवपूजन जे आहे तर ते अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपण महादेवांची उपासना करायची असते, पूजा करायची असते. हिंदू धर्मामध्ये प्रदोष व्रत जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जे लोक या दिवशी महादेवांची पूजा करतात, उपवास करतात त्यांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी प्राप्त होते. तसेच आजारपणसुद्धा कमी होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष व्रत जे आहेत तर ते येत असतात आणि या जून महिन्यातील पहिलंच प्रदोष व्रत जे आहे तर ते 4 जूनला आलेले आहे. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. तसेच हिंदू पंचांगानुसार हे जे व्रत आहे तर या दिवशी जर प्रदोषकाळी आपण महादेवांची पूजा केली तर त्याचे अतिशय चांगले फळ असे आपल्याला मिळत असते. प्रदोष व्रतामध्ये महादेवांचा अभिषेक करून त्यांना भस्म, पांढरी फुले, बेलपत्र अर्पण केले जाते. तसेच धोत्र्याचे पान असेल, फूल असेल, फळ असेल तर हे सुद्धा अर्पण केले जाते. कारण शिवांना धोत्रा जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचे फूल हे शिवांचे आवडते फूल आहे. तसेच या दिवशी शिवमंत्राचा जास्तीत जास्त जप केला जातो. प्रदोष व्रताची कथा वाचली जाते, ऐकली जाते आणि आरती करून नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. हे जे व्रत आहे तर ते अत्यंत शुभ फळ देणारे व्रत आहे. हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार केले आणि जर या व्रताची कथा ऐकली तर महादेवांची विशेष अशी कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. तसेच पौराणिक कथेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांनी तांडव नृत्य करून राक्षसांवरती विजय मिळवला होता असे सुद्धा म्हटले जाते.
त्यामुळे या दिवशी म्हणजे 4 जूनला भौमप्रदोषसुद्धा आहे, शिवरात्रीसुद्धा आहे आणि सर्वार्थ सिद्धियोगसुद्धा आहे. त्यामुळे हा जो योग आहे तर तो चुकवू नका आणि आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर या दिवशी शिवपिंडीवरती एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ही वस्तू आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच आणि प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरची 45 मिनिटे म्हणजे पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे तर असा असतो प्रदोष काळ. तर याच काळामध्ये आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. देवांचा देव महादेव तर असे म्हटले जाते. भक्ती केल्यावर सर्वात लवकर प्रसन्न होणारे तर असे हे महादेव आहेत आणि म्हणूनच त्यांना भोलेनाथ असंही म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. परंतु हे जे भांडं आहे तर ते तांब्याचं नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्या दुधामध्ये आपल्याला काजू, बदाम, खारीक, मनुका, पिस्ता तर याचे छोटे छोटे काप करून हे टाकायचे आहेत किंवा तुम्ही अखंड जरी टाकलं म्हणजे 1-2 काजू, 1-2 बदाम तर असं टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे तर प्रदोषकाळी शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही स्नानसुद्धा करू शकता. तसेच या दिवशी सकाळीसुद्धा आपल्याला तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्याची विधिवत पूजा करायची आहे. आता प्रदोषकाळी शिवमंदिरामध्ये हे दूध घेऊन जायचं आहे. त्यासोबत आपल्याला भस्म न्यायचं आहे, पांढरी फुले न्यायची आहेत, बेलपत्र न्यायचं आहे, अक्षता न्यायच्या आहेत आणि आपल्याला जलसुद्धा घेऊन जायचं आहे. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम आपल्याला तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. म्हणजे काय होईल तर अगोदर ज्या कोणी पूजा केली असेल, काही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण केल्या असतील तर ते शिवलिंग जे आहे तर ते स्वच्छ होईल. अगोदर जे काही त्यावरती वाहिलेलं असेल तर ते सर्व धुवून जाईल. म्हणून सर्वप्रथम कधीही शिवपिंडीची पूजा करताना एक तांब्याभर जल आपण अर्पण करायचे असते. आणि यानंतर हे जे खास दूध आहे त्यामध्ये आपण जे सुके मेवे टाकलेले आहे तर असं जे आपण खास दूध केलेलं आहे तर हे दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे दूध अर्पण करताना आपल्याला काय करायचं आहे तर 12 ज्योतिर्लिंगाची नावे घ्यायची आहेत. 12 ज्योतिर्लिंगाचं आपल्याला स्मरण करायचं आहे. हिंदू धर्मातील पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे भगवान शिव जिथे जिथे स्वतः प्रकट झाले तर त्या स्थानावरती ही ज्योतिर्लिंग स्थापन करण्यात आली आहेत. त्यामुळे आपल्याला ही जी 12 ज्योतिर्लिंग आहेत तर त्याच्या नावाचा जप करायचा आहे. म्हणजे बघा, ही 12 ज्योतिर्लिंगे कोणती आहेत तर सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैजनाथ, रामेश्वर, नागनाथ, विश्वेश्वर, घृष्णेश्वर, केदारेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर. तर 12 ज्योतिर्लिंगाची नावे जी आहेत तर ती तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करू शकता. आणि ह्या आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं स्मरण करत आपल्याला हे दूध जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. जो कोणी व्यक्ती 12 ज्योतिर्लिंगाचे स्मरण करतो किंवा त्यांच्या नावाचा जप करतो तर त्याचे 7 जन्माचे पाप नष्ट होते असे म्हटले जाते. तसेच शिवपुराणामध्ये सुद्धा 12 ज्योतिर्लिंगाच्या कथा ज्या आहेत तर त्या सांगण्यात आलेल्या आहेत. आणि हे दूध अर्पण केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा तांब्याभर पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि यानंतर शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. शिवलिंगाला भस्म, अक्षता, पांढरी फुले, आवर्जून बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे आणि एखादं फळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही धोत्र्याचं जर फळ मिळालं तर ते खास करून आवर्जून अर्पण करा किंवा तुम्ही इतर फळ जसं की केळ असेल, सफरचंद असेल तर असं सुद्धा अर्पण करू शकता. आणि यानंतर अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे आणि जी या प्रदोष व्रताची कथा आहे तर ती ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. तर अशा प्रकारे शिवपिंडीची आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. तुम्ही प्रदोष व्रत करत असाल नसाल तरीसुद्धा हा अतिशय खास असा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या, तुमच्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, आपले कर्ज फिटावे किंवा घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी. तसेच आपण नेहमी कष्ट करत असतो परंतु त्याला हवे तसे फळ मिळत नाही, तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी अशी तुमची कोणतीही समस्या असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि आपण शिवपिंडीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून भोलेनाथांना आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि त्यातून लवकरात लवकर मार्ग दाखवा, ती समस्या लवकरात लवकर नष्ट करा, तर अशी प्रार्थनासुद्धा आपल्याला करायची आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. तर या दिवशी या दुर्मिळ सर्वार्थसिद्धी योगावरती तसेच भौमप्रदोषच्या योगावरती प्रत्येकाने हा उपाय नक्की करावा.